सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
उद्धव ठाकरे हे कालपासून बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आहेत. काल त्यांच्या चिखली, मोताळा आणि जळगाव जामोद येथे जनसंवाद सभा झाल्या. रात्री ते शेगावमध्ये मुक्कामाला होते. आज त्यांचा पुन्हा खामगाव, मेहकर आणि सिंदखेड राजा येथे कॉर्नर सभा होणार होत्या. मात्र शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं निधन झाल्याने त्यांनी आपला पुढील दौरा रद्द करून संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन ते मुंबईकडे रवाना झाले. यावेळी संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने त्यांचा येथे सत्कार करण्यात आला. दरम्यान त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, गजानन महाराज संस्थान मुख्य निळकंठ दादा पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.